कसं काय मंडळी, हाय का बरं? आता तर तुम्हाला कळालंच असेल आज मी मस्तपैकी शॉपिंगला जाणार आहे. तुम्ही तर म्हणाल ही बया येऊन जाऊन कधी पण शॉपिंगलाच जात असते. अहो मंडळी, ती माझ्या ते कारभाऱ्याच्या मामी बहिणीची बहिणीची आता सगळ्यांची मिळून शॉपिंग होती व, नाहीतर म्हणाल ही उठसूट कधी पण शॉपिंग करत असते. हा, आणि ती नथ तेवढी माझी होती. तुम्हाला तो व्हिडिओ लय आवडला बघा राव. मी परत ते डिप्रेशन अहो ते आपल्या डब्यामध्ये लिंक टाकते व, तुम्ही जाऊन ते चेक करा. लय भारी शंभर रुपयाची नथ घेतलेली होती बघा मी. अहो मी ना अहो झालं असं, आता मी साफसफाई केली ना, त्या आजोबा पंजोबाच्या जमान्यात ठेवलेल्या शेवाळ्या मला आत्ता घावल्या. अहो म्हणजे ते आपल्या बायकाची सवय असते ना, साफसफाई करताना डबे धुवून परत झाकून ठेवायचे. मग ते मागच्या वेळेला साफसफाई करताना विसरून गेलेली, ते आत्ता घावल्या. म्हणलं आज कारभाऱ्याला मस्तपैकी सुट्टी आहे, मग अशा चमचमीत चटपट अशा तिखट झणझणीत अशा शेवाळ्या बनवाव्या. अहो म्हणजे तिखटाच्या, हो त्यांना गोड नाही आवडत म्हणून तिखट अशा भारीपैकी शेवाळ्या बनवल्या ना, लय दिवसानं खाल्ल्या बघा, जबरदस्त लावलं लागल्या आणि गरमागरम दिल्या खायला. आपल्या बाळूला आपल्या दक्षूला नाही आवडत ना हो, मग त्याला आता शाळेत पण घालवायचं होतं. मग शाळेत घालून मग आम्ही शॉपिंगला जाणार होतो. काय ठाण्याला नाही जाणार होतो परत. अहो काय झालं आता तुम्हाला पहिल्यांदा खास खबर सांगतो. अहो माझ्या कारभाऱ्याला मागच्या आठवड्यात आहे ना बेस्ट अवॉर्ड भेटला, म्हणजे चांगलं काम कामगिरी केल्याबद्दल, चांगलं काम केल्याबद्दल ऐकणार मस्त सर्टिफिकेट आणि शॉपिंग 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 वाउचर भेटलं, ते पण मॉलमधलं. अहो आपण आम आदमी म्हणजे मँगो पीपल कॉमन माणसं आहेत ना आपण, काय मी काय मॉलमध्ये शॉपिंग बिपिंग काही करत नाही. आपली ठाणा मार्केटची शॉपिंग आणि राशनची शॉपिंग असते ते आपल्या नाक्यावरच्या किराणा मालाच्या दुकानावर न, इथंच दहा पावलावर असतं ते. म्हणून हो आज शॉपिंग. तसं तर मागच्या वेळेला पण कारभाराला वाउचर भेटलेलं, तसं लय गुणाचं कारभार येते ना, सगळीकडे जाऊ तिकडे बक्षीस पटकवतात राव. त्यामुळे असं फुलटू तयार झालेलो ना मॉलमध्ये जायचं. दुपारची वेळ झालेली, आपला बाळू पण शाळेत गेलेला, पण कारभाऱ्याला आलेली झोप. कुठं शॉपिंगला जायचं, नवीन कपडे घालायची म्हणल्यावर हे माणूस लय वैतागतो. तोंड बघा ना कसं, बारा वाजले तोंडावरचे, काय उत्साहच नाही ह्या माणसाला. शेवटी कारभारी वरडलं मला, अगं इथंच मेमरी फुल करशील, चल लवकर. आईशपथ घरातनं बाहेर आलो ना, असलं जबरदस्त ऊन लागत होतं ना, या अजून पाच मिनटं थांबला असता ना काळूराम झाला असता बघा माझा मस्तपैकी. अहो शॉपिंगला जायचं म्हणलं ना अशा गुदगुल्या होतात ना. अहो फ्रीची शॉपिंग होती ना, म्हणून काय काय घेऊन काय नको असं झालेलं. बघूया काय काय काय, तसं विचार पण काही केलं नाही, काय सुचल ते. अहो आमच्या इथं नाक्यावर आहे ना मस्तपैकी छत्रपती शिवाजी महाराज चौक तयार करतात आहे ना, काय भारी दिसत होतं. आता तयार झालं तुम्हाला दाखवते कसं होतंय ते. अहो हे बघा आमचं मोरमाल दहा मिनिटावरच अंतरावर आहे हो, पण शॉपिंग बॅग झाल्यावर जरा जड होईल म्हणून गाडीवरनं गेलो आणि मुद्दाम दुपारचं गेलो. एकतर दक्ष पण आपल्या शाळेत जाणार नाही तर तो लय दोन तास वैतागला असता, आणि दुपारची गर्दी कमी होती. ह्या हिशोबाने गेलो तर कोणच नाही दिसलं, सुमसाम झालेलं. भूत बंगल्यात आलो का काय एका सेकंदासाठी वाटलं. कारभारी म्हणाले की मॉलमध्ये गेल्या गेल्याच हरवलीस, कुठं भटकत्यास, या पहिल्यांदा राशन भरूया जे लागतंय ते.
ही आपली मॅडम रोलर घेऊन. ठीक आहे.
पहिली शॉपिंग तेलापासून सुरुवात केली बघा. प्रियाच्या प्रिया नावाच्या आहे ना, त्याच्या तीन पिशव्या घेतल्या बघा. आणि परत ताटं बघायचं तर काय नव्हती, पण भांडी एवढी भारी वाटत होती ना, स्टीलची भांडी, त्याच्यावर काय नक्षीकाम होतं. पण दीडशे आणि तीनशेची ताटं वाट्या होत्या बघा. आणि एक ताट तर मला लय आवडलेलं, पण त्याच्या अगोदर हे कुकर बघा, तुम्हाला पण आवडेल. काय जबरदस्त कुकर, फॉरेनचा असल्यासारखा वाटत होता नुसता. लय भारी, एकशे एक व्हरायटी होत्या. काय बघायचं नव्हतं, नुसता अर्धा तास आम्ही तिकडे टाइमपास केला भांड्याच्या ह्याच्यामध्ये. हे ताट तर लय भारी होतं, काय तोंड चमकत होतं माझं त्याच्यामध्ये. त्याच्याबरोबर वाट्याचा सेट पण होता, जबरदस्त हो. नुसतं बघून घेतलं आणि पुढं सरक, हे बघ पुढं सरक, ते बघ पुढं सगर. आणि हे घुबड तर लय जबरदस्त होतं शोपीस. पण मला वाटतंय मीशोवर ह्याच्यापेक्षा जरा स्वस्तच भेटतात, हे जरा किमती जरा वाढवूनच लावलेत ना त्यांनी, मला तर बाबा असं वाटतं. ची हे काहीतरी कुंड्या होत्या हो चिनी मातीच्या, आणि चिनी मातीचे कप, भांडी बिंडी सगळंच होतं. पण मी एक शेवटी कप घेतलाच. पहिली शॉपिंगची माझी सुरुवात इथनं गेली बघा, आपल्या दक्षूसाठी हो हे कप घेतला. म्हणलं त्याला दूध प्यायला कामाला येईल ना, छान वाटत होता. हो हा.
हा घेतला.
अहो काहीतरी एवढूसा कप पन्नास रुपयाचा होता, पण डिस्काउंटवर एकोणतीस रुपयाला. तो एक रुपये तरी कशाला कमी करायचा, तीस रुपये सरळ लावायचं ना. हे काहीतरी स्पायडरमॅन बिडरमॅनचे लहान पोरांचे ताटं बिटं होती, लहानपणी दक्षला वापरलेली, काय चांगलं नव्हतं राव बाबा, काळी पडतात परत. हे तर मला घ्यायचंच आहे. आमचं गावाला जेव्हा घर होईल का नाही, हे काय बोलतात कसलं बकेट, हे मप बीप असतं ते पुसायचं, ते घ्यायचंच आहे. बघू पुढच्या वेळेस नक्की घेणार. आपलं छोटं मिठं ऑल काय ऑल आउट वगैरे, साबण बिबन, टाईट बीट असल्या सा लागणाऱ्या वस्तू घेतल्या. जास्त राशन नाही भरलं हो. एक तर पुढच्या महिन्यात गावाला जायचं आहे आम्हाला, त्या सासू सासरे पण गावालाच आहे, त्यामुळे एवढं काय सामान लागत नाही. कंटाळा आला बाबा, एक तास नुसतं इकडे फिरून तिकडे फिरच लावलेलं. एक कप घेतलेला आणि तीन तेलाच्या पिशव्या घेतलेल्या. एवढ्या वेळ आम्ही एक तास करत काय होतो नक्की. पण घेतला शेवटीचं टाईट आणि साबण, भांड्याचं साबण असल्या गोष्टी घेतल्या. आणि हे बघा पाय पुसायचं, या ह्याची किंमत बघा, तुम्ही पण शॉक होईल. काय चारशे नव्याण्णव म्हणजे पाचशे रुपयाला बारदान आमचं. माझी आजी म्हणाल तिकडं आपलं पोतं टाक, हे कशाला एवढं महागडं आणलंयस म्हणून तिकडंच ठेवून आलो बाबा राव. आजीच्या शिव्या भेटल्या असत्या ना म्हणून. डाळी बिळी घेतल्या व तुरीची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, ह्या दोन तीन डाळी घेतल्या. ह्याला काहीतरी आमच्याकडे खेवड्याच्या शेंगाच्या बिया बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात आपल्याला माहीत नाही. झालं असं, सासूबाई गावाला गेलेत ना, नाही तर सगळं राशनचं काम सासूबाई करतात. सासूबाई नंतर हा वारसा कारभाऱ्याने घेतले. अहो म्हणजे राशन बिशन आणून द्यायचं कारभारी करतात काम. हे असल्या किचकट कांद्यामध्ये आपण पडत नाही. म्हणजे तुम्ही लोक फक्त सामान आणून द्या, तुम्हाला पाहिजे ते चमचमीत बनवून द्यायची कामगिरी माझी आहे, असं आमचा बाबा वाटण्या झालेल्या आहेत कामामध्ये. त्यामुळं प्रत्येक वस्तू माझं कारभारी सासूबाईसारखं असं ना निरीक्षण करून बघत होते, ह्याची किंमत किती, त्याची किंमत किती, डिस्काउंट किती. एवढं डोकं कोण खातं राव. आणि सगळ्यात भारी कोण प्रेमात पडलं असेल का नाही, ही चाहतवाली चहा पावडर आणा, अजून प्रेम वाढल व. ही तर बघा आमच्या दोघांची भांडणं झाली. कारभाऱ्याला हे वासाचं त्याला पाहिजे होतं आणि मला बिनवासाचं त्याला पाहिजे होतं. रोज मेरी बघूया ट्राय करून, नवीन आले पॅराशूटचं, घेतलं राव. तुम्हाला सांगतो, पंधरा दिवसानंतर टकली झाली का केस डोक्या डोक्यावर राहिलेत माझ्या. वाट बघा माझ्या पुढच्या व्हिडिओची. परत आली बिस्किटाची बारी. श- दा- जरा डायटिंग शायटिंगवरती आहे हो, जरा वजन पाव किलो कमी करायचं आहे ना, म्हणून आपण क्रीम बीम बिस्किट जरा साईडला ठेवलं. पण आपला दक्षू बाळ आहे ना, त्याच्यासाठी घेतलं. आई शपथ, हा आपला व्हिडिओचा फ्रा फेवरेट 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 पार्ट. चक्क कारभारी म्हणाले, चल आपण तुला कपडे घेऊया. अचानक गेलो बघायला, आईला कसल्या कार्गो पॅन्ट होत्या जबरदस्त, पण किमती लय महाग होते बाबा. नऊशे रुपयाची पॅन्टू शंटू होती. पण म्हटलं जरा बघूया, बिलमध्ये कमी जास्त झालं तर घ्यायची, म्हणून जरा ऑप्शनला ठेवली व साईडला. कारभारी म्हणाले, हे बैलगाडा घेऊन घरी जाऊया का, लय सामान झालंय आपलं. बिलिंगचा वेळ आलेला वो. एक एक सामान काढत होतं, बजेटमध्ये बसतोय का, म्हणजे ते आपलं भेटलं ना आपल्याला सा कारभाऱ्याला सर्टिफिकेट, त्याच्यामध्ये बसतंय का बघूया शॉपिंग वाउचरमध्ये. आणि बसलं ना राव, माझी पॅन्ट पण आली त्याच्यामध्ये आणि एक लेगीज पण भेटली. आईला thank you बरं का कारभारी, आम्हाला मला पॅन्टो घेऊन दिल्याबद्दल. आपल्या बजेटमध्ये बसले त्यामुळे अजूनच जरा खुश होतो. अहो मंडळी, नाही नाही म्हणता बारीक सारीक लय गोष्टी झालेल्या, लय सामान घेतलेलं होतं. सगळ्यात भारी ना मला तिथं लेगिन्स आहे ना लय भारी भेटली बाबा. कॉटनची लेगिन्स फक्त एकशे एकोणतीस रुपयाला घेतली. ती पण घेतली, मॅचिंग होत्या का नाही माहीत नाही, पण घेतली भारी. बैलगाडा वडत नव्हता बघा, ढकलत ढकलत नाही गे नेला. आणि बाहेर आलो ना मॉलच्या बाहेर, तिथं बघा हे छोटासा स्टॉल लावलेला होता. तिथं मला आवळा कँडी घ्यायची होती. अहो पचन बिचन घ्यायला केसा बिसाला चांगली असते ना, म्हणून आवळा कँडी घेतली. पण बाबा ते न- भैया दादा तो आ, चारशे रुपयाचं काहीतरी अर्धा किलो म्हणाला, परवडलं नाही बाबा. पाव किलो दोनशे रुपयाचं घेतलं. ही बघा लेगिन्स घेतली. शाळेत ना आल्या आल्या मला पहिल्यांदा म्हणाला की मला काय गिफ्ट आणलं मॉलमधनं, त्याचं ठरलेलंच आहे. कुठनं काय आलं पोरांचं की आमच्यासाठी काय आणले, ठरलेलं वाक्य. त्याला म्हणलं डोळे बंद कर. डोळे उघडल्या म्हणतो ह्यो कशाचा डोळा आणलाय, म्हणजे त्याला ते कपवरचे डिझाईन आहे ना ते डोळा दिसत होतं. काय म्हणायचं राव, आता डोकं कुठं आपटायचं हे आजकाल. आवडलं बरं का त्याला, आवडलं. लवकर दूध गरम करून दे म्हणाला. असला भारी झकास दिवस गेला ना कारभाऱ्यामुळे.